हेल्पिंग फाउंडेशन ही एक सामाजिक संस्था आहे. गेल्या एक वर्षांपासून हे फाउंडेशन लोकांच्या कल्याणासाठी आणि उन्नतीसाठी सतत प्रयत्न करत आहे. समाजामध्ये चांगल्या प्रकारचे बदलाव यावे यासाठी हे फाउंडेशन नवनवीन उपक्रम राबवित असतात. अनाथाची आणि गरजू लोकांची दिवाळी आनंदाने साजरी व्हावी यासाठी हेल्पिंग फाउंडेशनने मातोश्री वृद्धाश्रम येथे श्रमदान मोहीम राबवून सर्व आश्रममधील वृद्धांना फराळ वाटप करून त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद क्षण निर्माण करून त्यांचा आनंद द्विगुणित केला. तसेच कडाक्याच्या थंडीमध्ये रस्त्याच्या कडेला उघड्यावर रात्र काढणाऱ्या गरीब व गरजू लोकांना ब्लँकेट व फराळ वाटप करण्यात आले. दान हे फक्त पैशाच्या स्वरूपात नसावे, म्हणजेच मानवाला ज्या गोष्टीची खरोखर गरज आहे त्या गोष्टीची परिपूर्ण करून देणे यालाच दान असे म्हणतात. तरुणांनी एकत्र येऊन या संस्थेची स्थापना केली आहे. गरजवंतांची गरज पूर्ण झाल्यावर त्याच्या चेहऱ्यावर आनंद पाहून धन्य वाटते, असे संस्थेचे संस्थापक आनंद बागडे व सहसंस्थापक अक्षय जवंजाळ यांनी सांगितले. याप्रसंगी फाउंडेशनचे अध्यक्ष सुगत भोगळे, अक्षय जवंजाळ, आनंद बागडे, अक्षय धानोरकर, चिन्मय ठाणेकर, वीरेन देशमुख, हर्षल रेवणे, वैष्णवी गुल्हाने, निकिता वानखडेसह सर्व मेंबर्स उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.